Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, haldi kunku करतात, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी 14 January रोजी पहाटे 2:43 सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण 15 जानेवारीला साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होतं. आणि त्याचबरोबर जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दुःख दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच उद्या म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक स्वास्तिक इथे काढायचं आणि एक दिव्याचा महा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जे नशिबात नसेल ते सुद्धा मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. म्हणून आपल्याला सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जे आपल्याला काही वस्तू टाकायचे त्याबद्दलसुद्धा माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे, तर जर तुम्ही नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. त्याचबरोबर जे आहे आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीच्या पावलांची उद्या रांगोळीसुद्धा आपल्या घरामध्ये करायची आहे. अशा विविध प्रकारने आपल्याला माता लक्ष्मीची आगमनाची जी आहे आपल्या घरामध्ये तयारीही करायची आहे. त्याचबरोबर जी आपल्या फरशीलासुद्धा उद्या आपल्याला पुसायचं आहे. पुसताना आपल्याला त्याच्यामध्ये आवर्जून गोमूत्र टाकायचं आहे, त्याचबरोबर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आणि आपली फरशी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, कारण धुळीच्या रूपामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते ती दूर आपल्याला करायची आहे.
हिंदू धर्मामध्ये स्वास्तिकला अतिशय महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे, कारण स्वास्तिकला मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये स्वास्तिक चिन्हाला खूपच महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. स्वास्तिक म्हणजे शुभ. स्वास्तिकाच्या 4 ओळींची तुलना 4 पुरुषार्थ, 4 आश्रम, 4 जग आणि 4 देव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गणेश यांच्याशी करण्यात आली आहे. म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना स्वास्तिक अवश्य बनवलं जातं. हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वास्तिकचे चिन्ह भगवान विष्णूचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. आणि म्हणूनच जे आहे उद्याच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे स्वास्तिक बनवायचं. तर ते कुठे बनवायचे, कसं बनवायचं आणि कशाने बनवायचं ह्याबद्दल सविस्तर माहिती मी देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे जे स्वास्तिक आहे ते आपल्याला हळदीने बनवायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला हळदीने जे आहे स्वास्तिक हे बनवायचं. आणि स्वास्तिक बनवताना काळजी ही घ्यायची आहे की स्वास्तिकचे जे 4 बिंदू असते ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित द्यायचे आहेत. त्याचबरोबर जे आहे त्याच्या कडेला दोन्ही साईडला दोन दोन रेषा असतात, उभ्या रेषा, त्यासुद्धा आपल्याला द्यायच्या आहेत. त्यानंतर त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत आणि त्याबरोबर आपल्याला एक तुपाचा दिवा देखील तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्या दिव्याच्या समोर जे आहे आपल्याला बसून आसन घ्यायचं आणि आसन घेऊन आपल्याला बसायचं आणि तिथेच बसून आपल्याला 108 वेळा म्हणजे एक माळ आपल्याला माता महालक्ष्मीचं जे पण तुम्हाला मंत्र येत असेल त्याचा आपल्याला जप करायचं. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं करून आपल्याला 108 वेळा आपल्याला तिथेच बसून हा जप करायचा आहे. आणि एक माळ आपल्याला मंत्र उच्चार करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्याकरता आवाहन करायचे, तिला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये तुझा अखंड वास झाला पाहिजे, माझ्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण आर्थिक समस्या आहेत त्या दूर होऊन माझ्या घराची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. तर हा उपाय कधी करायचा आहे, तर प्रयत्न करून हा उपाय सकाळीच करा. पण काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी नाही करायला जमला तर दिवसभरामध्ये जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा आवर्जून करा. पण उद्याच्या दिवसाला हा उपाय करण्याचं खूपच महत्त्व आहे, म्हणून नक्की करा. तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष हे दूर होतील आणि तुमच्या घराची चहूबाजूने भरभराट होईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.